भगवानगडनंतर देशमुख कुटुंब बीडमधील नारायणगडावर दाखल झाले. महंत नारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन देशमुख कुटुंबियांनी दर्शन घेतले. आज भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेऊन धनंजय देशमुख यांनी काही पुरावे नामदेव शास्त्री यांच्यासमोर सादर केले. त्यानंतर धनंजय देशमुख यांच्यासह वैभवी देशमुख आणि मस्साजोगचे ग्रामस्थ नारायणगडावर दाखल झाले. कोणालाही पाठीशी न घालता आम्हाला न्याय हवा, अशी मागणी यावेळी देशमुख कुटुंबियांनी केली आहे.
देखील दुःखात सावरण्याची शक्ती नगद नारायण बाबा देव असे त्यांनी आम्हाला अगोदरच बोलले होते आणि आत्ता त्यांचं नियोजित कार्यक्रम असल्यामुळे ते इथं थांबले नाहीत. त्यांना असंच बोलणं झालं की ते अजून 1, 2, 3 दिवसात म्हणले मी तिकडे येणार आहे. जरी बोलणं झालं असेल तरी मी तिथं तुम्हाला भेटायला येत आहे. नगद नारायण बाबांच्या समाधीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि या दुःखातून जे देशमुख कुटुंबियावर दुःख आहे, या दुःखात जो सगळेजण उभे आहेत, न्यायाच्या भूमिकेत सगळे आहेत, त्यांचं पाठबळ असंच आम्हाला न्याय मिळेपर्यंत नव्हे तर पुढं पण राहिलं पाहिजे असं मी माझ्या मनात बोललो. आणि इथं आल्यानंतर सगळे लोक इथं आले आणि जे आमच्या न्यायासाठी सगळ्यांनी जे मागणं मागितलेलं आहे, आम्ही न्याय मागत राहू, न्याय मिळवून घेऊ आणि त्याच भूमिकेत कायम राहू.
म्हणजे खरं तर मागच्या 55 दिवसापासून आम्ही बघतो की न्याय मागण्यासाठी रस्त्यावरची लढाई बघितली आम्ही, न्यायालयीन पातळीवरची लढाई बघितली, पोलीस पातळीवरची लढाई बघितली, मात्र आता आज दोन्ही गडाकडे जाऊन तुम्ही परत तीच मागणी करता की आम्हाला न्याय.
खरं तर तुम्हाला सांगतो, आमचं कुटुंबीय जे दुःखात एवढे आहे की आम्ही न्यायाची बाजू सोडून आत्तापर्यंत इकडं तिकडं कुठं गेलोच नाहीत. पण पंढरपूरला मोर्चा होता, तिथं विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आम्हाला नेलं गेलं की देशमुख कुटुंबियाला या सावरण्यातून, या दुःखातून सावरण्याचं बळ येऊ दे. आणि जे काही चुकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमाकडे गेल्या होत्या भगवानगडावरून, त्यांनी सांगितलं तसं की मला ही दुसरी बाजू किंवा हे सगळं मला माहीत नव्हतं आणि मग ते दाखवणं इतकं महत्त्वाचं होतं की ते दाखवल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना पण सांगतील ते की ज्या गोष्टी आपण त्यांना दिल्यात, ज्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी किंवा जे गुन्हेगाराची मानसिकता, त्यांना वाटलं की त्यांना गुन्हेगारांना काय त्रास दिला आहे की गावकऱ्यांनी, तर गुन्हेगारच गावात खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते. त्यांनी दलित बांधवांना अमानुषपणे मारण्याचा प्रयत्न केला, त्यांना मारलं काठ्यांनी. हे वाचवण्यासाठी संतोषांना देशमुख गावचे प्रमुख म्हणून तिथे गेले होते आणि त्यांची हत्या करण्यात आली. तर त्यांची मानसिकता तपासण्याची गरज आहे असं त्यांनी देखील मान्य केलं आणि त्यांची पार्श्वभूमी आम्ही जी काय आहे आणि संतोषांनाचीच नव्हे तर पूर्ण गावाची पार्श्वभूमी काय आहे, पोलीस यंत्रणेकडून दिलं जाणारं सर्टिफिकेट मस्साजोग गावाला दिलेलं आहे, ते तुमच्याकडे सुद्धा आम्ही देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला मस्साजोग गावची पार्श्वभूमी केवळ एका व्यक्तीपुरती नाही तर सगळ्या गावाची काय पार्श्वभूमी आहे, 4000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या लोकांची पार्श्वभूमी काय आहे ते तुम्हाला खऱ्या अर्थानं त्यावेळेस कळेल.